त्यांनी जरा सहकार्य करायचं या मंडळाला. हॅलो, चला सुरुवात करायची आता. चला, आणि आता सुरुवात होते इथे 8 थरांची सलामी आणि Dahi Handi फोडण्यासाठी इथे सुरुवात होते. आजच्या या Dahi Handi महोत्सवामधील हा शेवटचा अंतिम टप्पा, अर्थातच ओम ब्रह्मांड Govinda पथकातर्फे 8 थरांची सलामी सुरुवात होते. सर्व गोविंदांना खूप खूप शुभेच्छा. आपण आता सुरुवात करायची आहे. चला, आणि आता इथे ओम ब्रह्मांड Govinda पथक आपणाला खूप खूप शुभेच्छा. 8 थरांची सलामी देऊन ही आजची जी Dahi Handi आपण बघतोय, भव्य दिव्य मलाडची मानाची Dahi Handi आज इथे फोडण्यात येणार आहे. तर आपण सुरुवात करूया. सर्व गोविंदांना खूप खूप शुभेच्छा. अतिशय आपण बघतोय शिस्तबद्ध अशा या सलामी आज बघितल्या आपण. मंगलमूर्ती गणपती बाप्पाचे आशीर्वाद, भगवान श्रीकृष्णाचे आशीर्वाद या मंडळासोबत असू देत. आणि आजची जी Dahi Handi आहे ती शेवटचा क्षण, अंतिम क्षण फोडण्यात येत आहे. आजच्या आमच्या कार्यक्रमाचे आयोजक आदरणीय श्री कैलाशभाई कणसे साहेब, त्यांचे सर्व सहकारी, सर्व आमच्या शिवसेना शाखा क्रमांक 46 सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, आपणा सर्वांचे मनापासून आम्ही ऋणी आहोत. भव्य दिव्य असा कार्यक्रम, हे तिसरं वर्ष आणि आपण सुंदररित्या हे कार्यक्रमाचं आयोजन. दादा सुरुवात करा. शेवटचा क्षण, Dahi Handi फोडण्यात येत आहे. ओम ब्रह्मांड Govinda पथक, शेवटचं 2 मिनिटं आहेत. आपण बघतोय कार्यक्रमाला इथे सुरुवात झालेली आहे.
खूप खूप आपणा सर्वांना शुभेच्छा. 8 थरांची सलामी आपण बघणार आहोत.
बाबा कति मान्छे।
गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना, भगवान श्रीकृष्णाच्या चरणी प्रार्थना. ही 8 थरांची सलामी ओम ब्रह्मांड Govinda पथकाद्वारे एकमेकांना साथ देत ही सलामी आपण बघणार आहोत. 1 2 3 4 8 थरांची सलामी देण्यामध्ये त्यांना यश लाभू दे ही श्रीकृष्णाच्या चरणी प्रार्थना. आणि 1 2 3 4 5 6 7 आणि 8.
8को
गेला महिना दीड महिना अतिशय उत्कृष्टरित्या सराव आणि त्याचं फलित आपण बघतोय. ही 8 थरांची सलामी. 1 2 3 4 5 6 7 8 3 एक्क्या सहित हा सुखद धक्का दिलेला आहे. ओम ब्रह्मांड Govinda पथक 8 थरांची सलामी दिलेली आहे. जोरदार टाळ गजर. हाती घोडा पालखी. सर्वांना सहकार्य करायचंय, एकमेकाला साथ द्या, सहकार्य करा. आणि क्रेनवाल्यांनी आता खाली घ्यायची आहे हंडी. हंडी आपली फोडण्यात येणार आहे. क्रेन खाली घ्यायची आहे आपण. हंडी जी आहे ती क्रेनवर जी मुलं आहेत त्यांनी प्लीज जरा खाली उतरा. Dahi Handi जी आता फोडण्यात येणार आहे. बोला हाती घोडा पालखी,
जाओ.
बोल बजरंग. Dahi Handi फोडण्याचा मान मिळालेला आहे मलाडचा महाराजा ओम ब्रह्मांड Govinda पथक.
अखंड हिंदुस्थानचे दैवत, प्रबोधनकार सुपुत्र, देव देश सर्व मराठी मनाचा मानबिंदू, हिंदू अस्मितेचे शिरोमणी, हिंदुस्थान हिंदू, हिंदुत्वाचे एकमेव हिंदुत्व सम्राट, सरसेनापती, महानेता माननीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, बाळासाहेब ठाकरे यांचा.